स्वतःला प्रश्न विचारा. एक, मी जर संकटात सापडलो तर यापैकी कोण माणूस मला मदत करायला येईल? दोन, जाती धर्माच्या नावावर जर उद्या राजकारण पेटलं तर हे कोण थांबवू शकतं? माझ्या
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती,
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार.
हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार. कार्य तेज हे लखलखणारे सूर्या सम चमके, कार्य तेज हे लखलखणारे सूर्या सम चमके. सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे. अरे सच्चा लोकनेता राधा कृष्ण विखे.
आज शिर्डी येथील आमचे सहकारी माननीय रवी तात्या आणि मित्रपरिवारांनी आयोजित केलेल्या या स्नेह मेळाव्याला उपस्थित असलेले, खरं तर यादी फार मोठी आहे, ही झेरॉक्स करून आपण देऊन टाकू सगळ्यांना. सर्व व्यासपीठावरील सर्व पक्षीय मान्यवर, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सर्व आलेले शिर्डी येथील ज्येष्ठ ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि युवक मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. फार वेळ मी बोलणार नाही. येत्या 4 दिवसामध्ये आपल्याला मतदान टाकायला जायचं आहे. मतदान ही प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार की प्रत्येक माणूस एक बटन दाबून आपलं स्वतःचं, आपल्या परिवाराचं, आपल्या मुलांचं भविष्य ठरवण्याचा अधिकार तुम्हाला मिळालेला आहे. आणि जेव्हा आपण मतदान केंद्रामध्ये जातो, प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येकाचा एक क्षण येतो की आपण बटन दाबण्यापूर्वी किंबहुना लाईनीमध्ये उभं राहत असताना काही लोक येतात, भेटतात, 15 दिवसामध्ये वेगळे वेगळे भाषण आपल्या कानावर आलेले असतात, सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर आपल्यावर काहीतरी मेसेज आलेले असतात आणि या सगळ्या कश्मकशमध्ये, या सगळ्या संभ्रम अवस्थेमध्ये माणूस जेव्हा मतदान करायला उभा असतो तेव्हा तो पुढच्या माणसाला विचारतो, बाबा काय करायचं? तो मागच्या माणसाला विचारतो, काय तुझं काय मनात आहे? महिला पुढच्याला विचारते, काय करायचंय बाई? रिक्षामध्ये बसत असताना कोणी रिक्षा ड्रायव्हरला विचारतं, काय करायचंय? आणि म्हणून एवढ्या सगळ्या 15 दिवसाच्या गोंधळामध्ये जेव्हा शेवटचं क्षण येतं आणि बटन दाबायचं असतं तर तो निर्णय कसा घ्यायचा मी एका मिनिटात सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मतदान केंद्रावर गेल्यानंतर बटन दाबण्यापूर्वी किंवा तुम्ही जेव्हा दरवाजावर उभे असतात आणि तुमचा नंबर आतमध्ये जाणार असतो, आतमध्ये शिरण्यापूर्वी डोळे बंद करून एका सेकंडासाठी किंवा 5 सेकंड स्वतःला द्यायचे. या 5 सेकंडामध्ये स्वतःला 2 किंवा 3च प्रश्न विचारा. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाने विचारावं, महिलांनी विचारावं, पुरुषांनी विचारावं, युवकांनी विचारावं, स्वतःला प्रश्न विचारा. एक, मी जर संकटात सापडलो तर यापैकी कोण माणूस मला मदत करायला येईल? 2, जाती धर्माच्या नावावर जर उद्या राजकारण पेटलं तर हे कोण थांबवू शकतं? माझ्या घरात मी 11वी 12वीचे मुलं सोडून आलेले आहे मतदान करण्यासाठी, या मुलाला नोकरी कोण देऊ शकतं? आणि आजपर्यंत मला 30 वर्ष या शिर्डीमध्ये झाले, मला नळ कनेक्शन मिळालं, 24 तास पाणी मिळालं, मी स्वतःचा गुंठा विकत घेतला, स्वतःचं घर बांधलं, पण माझ्याकडून हप्ते न घेणारा याच्यापैकी कोण?
दादा, ह्या परिसरातल्या नागरिकांचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, तुम्ही येऊस्तोवर ते एक तास जेवणाला थांबू शकतात, यातूनच त्यांचं ते प्रेम व्यक्त होतं. या निमित्तानं मी सांगू इच्छितो, शिर्डी शहराची 32,000 मतदार यादीची लोकसंख्या आहे आणि आमच्या परिसरातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम या निमित्ताने या प्रभागातील सर्व नगरसेवक मित्र आणि आम्ही सगळे पदाधिकारी करू. या निमित्ताने एवढाच एक विश्वास देतो आणि येत्या 20 तारखेला मतदान टाकीत असताना आम्ही पक्ष बघणार नाही, फक्त साहेबांचा चेहरा बघणार आणि मतदान टाकणार.
आणि मी तुम्हाला आलेल्यांना सगळ्यांना सांगतो, मी ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस माझ्या प्रभागात अक्षरशः टँकर चालायचे, टँकरचं पाणी असायचं आणि त्या टँकरच्या पाण्याच्या एकेका हंड्याहून महिलांचे भांडणं होत असायचे. मी अपक्ष म्हणून विरोधात निवडून आलो तरी सुद्धा दादांनी मला रसद पुरवली आणि माझ्या आंबेडकर नगरवासी असेल, नालावासी असेल, यांचा टँकर मुक्त करण्याचं काम या निमित्त. दादा, आमची आजी तुमच्या शेजारी बसलेली आहे, गोंदकर सरांचे मिसेस, तुम्ही मागच्या 2 हप्त्यापूर्वी त्यांचं स्वागत केलं. त्यांनी 10 गुंठे जागा मंदिराची दान केली आणि म्हणून त्यांचं तुम्ही कौतुक केलं, सत्कार केला. त्यांच्या मिस्टरांना आम्ही सगळ्यांनी, गणपतांना आम्ही सगळे भाऊबंधांनी शब्द दिला होता का तुमची हयात असताना इथलं कॅम्पेनिंग ग्राउंडचं जे काही काम आहे ते आम्ही करून दाखवू. दादा, तुमच्या आशीर्वादानं बाबांच्या समाधीची 15 ऑक्टोबर 2018ला बाबांनी समाधी घेतली. आम्हाला पैसे भरायचं पत्र सुद्धा 15 ऑक्टोबर 2024 ला मिळालं. दादा, हा योगायोग नाही, साईबाबांचा आशीर्वाद आहे आमच्या कुटुंबावर. आणि आमच्या नानीच्या गोंदकर सरांच्या एका वर्षाच्या आत, वर्ष श्राद्धाच्या आत तो GR आम्हाला मिळाला आणि या निमित्ताने या परिसराचा विकास होण्यासाठी आणखी मोठा एक मैलाचा दगड या निमित्ताने रवला गेला. आणि तुमचे आभार मानण्यासाठी आणि साहेबांना 1.25 लाख मताच्या धिक्क्याने निवडून देण्यासाठी मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून, नामदार साहेबांचा म्हणून मी आज हे काम केलं आणि याचे आशीर्वाद साहेबांना मिळोत आणि साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री होत आणि एकदा परत एकदा साहेब 1.5 लाखाच्या ते 1.25 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येवो, एवढीच या ठिकाणी प्रस्ताविका करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे उपमुख्यमंत्री आशुतोष काळे यांच्या प्रचारासाठी आले होतो आणि आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे. आत्ताच मंचावर उपस्थित झालेले ज्ञानेश्वर आबा गोंदकर, आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे. आणि अजित दादांनी कालच्या भाषणामध्ये सांगितलं तर ज्या ठिकाणी कमळ असेल, कमळाचं चिन्ह असेल त्या ठिकाणी कमळाचं बटन दाबायचं, ज्या ठिकाणी आपला शिवसेनेचा उमेदवार असेल त्या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाण चालवायचा आणि ज्या ठिकाणी आपले दुसरे उमेदवार आहे त्यांना आधी घड्याळ राहिलं ना आमचं या ठिकाणी कालच सांगितल्याप्रमाणे आणि ज्या ठिकाणी घड्याळ असेल आपले महायुतीचे उमेदवार या ठिकाणी जे उभे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, फक्त साहेबांनी जे या शिर्डी मतदारसंघात आणि शिर्डी शहरामध्ये जे कामं केलेले आहे, प्रथम 500 एकर MIDC साठी जागा उपलब्ध करून दिली.
तिथे काम प्रगतीपथावर आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासाठी जवळजवळ 30 एकर जमीन आणि जवळजवळ 80 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच शिर्डी नगर परिषदेला जवळजवळ 150 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणून सध्या त्यांचे काम आणि शिर्डी शहरातले रस्ते, बाहेर गटर योजना प्रामुख्याने प्राधान्याने काम सुजय दादा यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चालू आहे. शिर्डी शहराचा विकास करत असताना झोपडपट्टी पुनर्वसांचा जो बऱ्याच दिवसापासून जो प्रश्न प्रलंबित होता, यासाठी सुजय दादांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून माननीय नामदार साहेब ज्यावेळेस महसूल मंत्री झाले आणि महसूल मंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिला निर्णय घेतला, थीम पार्कसाठी जागा दिली 30 एकर, त्यासाठी 6 एकर जागा माननीय सुजय दादांनी झोपडपट्टी पुनर्वसांसाठी दिली आणि त्यामध्ये त्यांना घरं अर्धा गुंठा आणि त्याप्रमाणे पंतप्रधान योजनेतून जवळजवळ 3 लाख रुपये मिळतील अशा पद्धतीची योजना दादांच्या माध्यमातून आहे. विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचा अजेंडा नाही, फक्त त्यांना ज्या ह्या मतदारसंघामध्ये फक्त विरोधक म्हणून निवडून येण्यासाठी त्यांची ही जी त्यांची चाललेली आहे धडपड, ही जी शिर्डी मतदारसंघातली जनता आहे त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. आणि दादा, मी या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने सांगू शकतो की शिर्डी शहरामध्ये नाही, आम्ही मागच्या आठवड्यामध्ये माननीय नामदार साहेबांचा राहता तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सत्कार पण केला आणि त्या ठिकाणी मेळावा घेतला हॉटेल साई संगम येथे आणि नामदार साहेबांनी त्या ठिकाणी बहुमोल मार्गदर्शन केलं. म्हणून राहता तालुक्यामध्ये जी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे आणि आपल्या मागे निश्चित नामदार साहेबांना या विधानसभेला प्रचंड बहुमताने निवडून देतील आणि सर्वजण आपल्याबरोबर राहतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.